आंतरराष्ट्रीय जॉइंटस् वेल्फेअर फाउंडेशन शाखा जॉइंटस् ग्रुप ऑफ नाशिक यांच्या वतीनं अभियंता दिवस साजरा. भारतात दरवर्षी पंधरा सप्टेंबर हा इंजिनियर डे म्हणजेच अभियंता दिवस साजरा करण्यात येतो. भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिवस साजरा करण्यात येतो. मेक इन इंडिया भारत हा मंत्र भूमीतून आता तंत्रभूमीकडे वाटचाल करत आहे आणि याचा अभिमान भारतातील इंजिनियर्स म्हणजेच अभियंत्यांवर भारताला गर्व आहे आणि याच अभियंत्यांच्या सन्मानार्थ पंधरा सप्टेंबर हा दिवस इंजिनियर डे म्हणून साजरा करण्यात येतो. नुकत्याच पवननगर येथे झालेल्या श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं गंगापूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आंतरराष्ट्रीय जॉइंटस् वेल्फेअर फाउंडेशन शाखा जॉइंटस् ग्रुप ऑफ नाशिक यांच्या वतीनं इथे उपस्थित असणाऱ्या इंजिनियर प्रणव साळी आणि सौ राधा प्रणव साळी यांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आंतरराष्ट्रीय जॉइंटस् वेल्फेअर फाउंडेशन शाखा जेंट्स ग्रुप ऑफ नाशिकचे मधुकर बारसे नाशिक अध्यक्ष, डी एल जाधव माजी अध्यक्ष, अनुप जोशी माजी अध्यक्ष, बाबूराव बगाडे स्पेशल कमिटी मेंबर आंतरराष्ट्रीय वेल्फेअर फाउंडेशन, दीपक चौघुले, प्रकाश चौघुले, डॉक्टर प्रशांत देव, चंद्रशेखर भालचंद्र कांबळे, बाळासाहेब साळी, सौ तिलोत्तमा झांबरे तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री व सौ वृंदा दीपक राव यांच्यासह आंतरराष्ट्रीय वेल्फेअर फाउंडेशन ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
प्रणव साळी. माझं नाव राधा प्रणव साळी. तर आजच्या या गंगापूजनाच्या कार्यक्रमानिमित्त आत्ताच सांगितलेल्या माहितीनुसार आपल्या जायंट्स ग्रुप तर्फे खूप सारे कार्यक्रम घेतले जातात. तर त्यांचा आत्ता हा सप्ताह चालू आहे. तर याच अ, समाजकार्यामध्ये त्यांनी मी राधा प्रणव साळी इंजिनिअरिंग कॉलेजला भुजबळ नॉलेज सिटीमध्ये आ- आ- प्राध्यापिका म्हणून काम करत आहे. तर माझ्या दोन्ही पदांची यांनी दखल घेतली, प्राध्यापिका त्यातले त्यात इंजिनियर, आणि या दोन्ही पदांचा मला त्यांनी सन्मान पण दिला. म्हणजे शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी साजरा झाला, त्याचा पण सन्मान दिला आणि आज अभियंता दिन पण साजरा होतोय, त्याचा पण मला त्यांनी सन्मान दिला. याबद्दल मी जायंट्स ग्रुप ऑफ नाशिक आणि आंतरराष्ट्रीय जायंट्स ग्रुप यांचे पण आभार मानते. तर धन्यवाद, सर्वांना धन्यवाद.
मी सौ वृंदा दीपकराव, आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर. मी आज जायंट्स ग्रुपच्या एका विशेष कार्यक्रमाला उपस्थित आहे. जायंट्स ग्रुप हा सामाजिक कार्यामध्ये अतिशय कार्यशील आहे. त्याच्यात त्याचा सप्ताह आता आजपासून सुरुवात झाली आहे, साजरा होतोय आणि एक अतिशय उत्तम अशी उपक्रम, पहिला उपक्रम इथे साजरा होतोय की सामूहिक गंगा पूजनाचा कार्यक्रम, की आतापर्यंत हा कुठे झालेला नाही. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, मला खूप छान वाटतंय. आणि वेगवेगळे उपक्रम तर पूर्ण आठवडाभर आहेतच. हे असेच उपक्रम सतत राबवत राहावेत आणि त्या उपक्रमांना आमच्याकडूनही काही सेवा होत राहावी यासाठी मी जायंट्स ग्रुपला आणि बारसे सरांना सगळ्यांनाच शुभेच्छा देते. धन्यवाद.
जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने सप्टेंबर तेरा सात सतरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबरपर्यंत समाजसेवी अं, कल्पना राबवण्याचं ह्या सप्ताहामध्ये आम्ही राबवत असतो. सर्व अं, सदस्यांनी त्यामध्ये सहभाग घेऊन सतरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर हा जायंट वीक मानला जातो आणि त्याच्यातून समाज उपयोगी सर्व कार्य केले जातात. असा हा जायंट इंटरनॅशनलचा सप्ताहाचा एक अ, कार्यक्रम आहे.
फाउंडेशन याच्या अंतर्गत जायंट ग्रुप ऑफ नाशिक चे अध्यक्ष मधुकरजी बारसे यांनी आज इथे सामुदायिक गंगापूजनाचा हा जो कार्यक्रम घेतला. आज आमच्या जायंट्स वीकची जायंट सप्ताह जो आहे त्याची सुरुवात होते आहे आणि संध्याकाळी या जायंट ग्रुपच्या वतीनेच प्रमोदनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या सप्ताह अंतर्गत वेगवेगळे वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, गरीब विद्यार्थ्यांना मदत असेल, अंध अपंगांना मदत असेल, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे उप- उपक्रम या जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने या शहरामध्ये आणि तसेच पूर्ण देशभर घेतले जातात. या सप्ताह अंतर्गत आजची सुरुवात जी आमचे ग्रुपचे अध्यक्ष आहेत श्री मधुकरजी बारसे यांनी अतिशय उत्तमरित्या सुरुवात केलेली आहे आणि या प्रसंगी आमचे सेंट्रल कमिटीचे मेंबर श्री बाबुरावजी बगाडे हे वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाले. सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.